जामखेड शहरामध्ये सध्या राजरोसपणे अवैध धंदे सुरू आहेत. तसेच जामखेड तालुक्यात देखील मोठ्या प्रमाणात अवैध धंदे सुरू असल्याने आता याला पोलीस पाठबळ देत आहेत का, असाच प्रश्न पडला आहे. पोलिसांच्या आशीर्वादाने सुरू असलेले वेश्या व्यवसाय, मटका, गांजा, अवैध दारू यामुळे परिसरात तरुण पिढी बिघडत चालली आहे. सतत गोळीबाराच्या घटना जामखेड शहरात घडत आहेत. यामुळे व्यापारी हे आपला व्यवसाय सोडून दुसऱ्या गावी चालले आहेत. कालच्या गोळीबाराच्या घटनेत आरोपींना जर अटक झाली नाही तर उद्या जामखेड शहर कडकडीत बंद ठेवण्याचा निर्णय सामाजिक कार्यकर्ते रमेश आजबे यांनी जामखेड येथे घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत दिला.
नमस्कार, मी रमेश आजबे. रात्री झालेल्या गोळीबारावर बंडू पवार माझ्या जवळचे नातेवाईक आहेत. त्यांच्या मुलाला रात्री गोळीबारामध्ये मांडीला गोळी आरपार झालेली आहे आणि रात्री अहमदनगरला अहिल्यानगर या ठिकाणी त्याला ॲडमिट केलेलं आहे. जामखेडला ॲडमिट केलं असता हॉस्पिटलमधून सांगण्यात आलं की परिस्थिती थोडी नाजूक आहे, त्यामुळे नगरला ॲडमिट केलं. वास्तविक पाहता गेल्या बऱ्याच दिवसांपासून जामखेड कला केंद्र म्हणजे जामखेडला उद्ध्वस्त करण्याचा अड्डा बनला आहे आणि ह्या कला केंद्राला कुठलंही टायमिंग आणि या टायमिंगचं बंधन इथले पी आय महेश पाटील यांनी ठेवलं नाही आहे. माझं तर असं मत आहे, एक जुन्या पिक्चर स्टोरीमध्ये एक रंगा आणि बिल्ला नावाचे दोन माणसं होते, तसे इथं हे महेश पाटील रंगा आणि मुख्य अधिकारी शिवसाळे बिल्ला असे दोन अधिकारी इथं शहराला चांगले लाभल्यामुळं जामखेड शहराचं असेल किंवा पंचक्रोशीचं असेल वाटोळं चाललेलं आहे. तुम्ही जर जामखेड तालुक्यात संध्याकाळी जामखेड शहरात बसले तर तुम्हाला एकही एम एच महाराष्ट्रातलं त्या ठिकाणी बघायला मिळणार नाही अशी परिस्थिती नाही. इथं कला केंद्राच्या नावाखाली अवैध धंदे, वेश्या व्यवसाय ओपनपणे जामखेड शहरामध्ये त्या ठिकाणी चालू आहे आणि बिना लग्नाची पोरं इथं हजार हजार दोन दोन हजार रुपये देऊन बिघडवण्याचं काम या ठिकाणी होतंय. इथं आवाज कुणी उचलत नाही, त्याचं कारण आवाज कुणी उचलायला गेलं की जामखेडचे पी आय त्याला एक पाकिट देतात आणि त्याला मोकळं करतात आणि त्यामुळं दारूचा व्यवसाय असेल, सगळे अवैध धंदे असते. आमच्या जामखेडला ओपन गांजा विक्री चालते, आमच्या भुतोडा रोडला ओपन मटका चालतो, जिथं मुस्लिम समाजाचे ॲपल विकणारे, केळी विकणारे त्या ठिकाणी व्यापारी बसायचे. इथल्या मुख्य अधिकाऱ्यांनी आणि पी आयनी संगनमत करून तिथं त्या ठिकाणी सगळं कल्याण, मुंबई, काय मटक्याचे नाव असते, मद्रास ह्या रंगाबिल्लांनी तिथं बसवलेले आहेत. वारंवार यांच्याकडे तक्रार करून सुद्धा ह्यांना महिन्याला पाहिजे तो मलिदा ह्यांना पोच होतो आणि ह्या मलिद्याखाली त्यांनी ते मटक्याचा व्यवसाय सुद्धा ओपन त्या ठिकाणी चालू केला आहे.
वास्तविक पाहता ह्या कला केंद्राच्या नावाखाली हे जे व्यवसाय व्यवसाय चालू आहे, रात्रभर धुमाकूळ चालू आहे आणि ह्या धुमाकुळामुळं जामखेडचं व्यापाऱ्यांचं सगळा दृष्टिकोन जो व्यापार लाईनचा आहे तो सगळा उद्ध्वस्त झाला आहे आणि इथून व्यापारी जामखेड शहर सोडून त्या ठिकाणी चालले आहेत. हे जर बंद करायचं असेल तर इथल्या पोलीस निरीक्षक पोलीस निरीक्षक महेश पाटील यांची उचल बांगडी आणि हा सीओ इथली उचल बांगडी तात्काळ करणं गरजेचं आहे. रात्रीपासून दहा ते पंधरा व्यापाऱ्यांचे फोन आले. जर असं वातावरण राहिलं तर आम्ही व्यवसाय कसे करायचे? इथं प्लॉटवर कब्जे टाकले जातात, प्लॉटवर ताबा टाकला जातो, ओपन सगळ्यात कुठल्याही रोडला व्यवसाय व्यवसाय ओपन चालू आहे, रात्रभर नंगानाच या जामखेड शहरामध्ये चालू आहे. त्यामुळे इथं कुणीतरी लक्ष घालण्याची गरज आहे. आता रात्रीपासून पोलीस रवाना झालेत, ह्यांना एकही त्या ठिकाणी आरोपी या ठिकाणी सापडला नाही. बऱ्याच व्यापाऱ्यांचं मत आहे जर ह्यात अपुरी आरोपी तात्काळ मिळाले नाहीत तर उद्या जामखेड शहर ह्या घटनेच्या निषेधार्थ बंद ठेवण्यात यावं अशी सगळ्यांची मागणी आहे. आज संध्याकाळपर्यंत जर आरोपी त्या ठिकाणी नाही मिळाले तर उद्या ह्या गोळीबाराच्या कारणास्तव उद्या जामखेड शहर बंद राहील आणि याची दक्षता पोलीस प्रशासन असेल, सगळ्या प्रशासनाने यांनी तात्काळ घेतली पाहिजे असं माझं एक जामखेडकर म्हणून मत आहे. आणि हे जर नाही थांबलं तर ह्याचं उद्या चालून मोठं आंदोलन त्या ठिकाणी उभारलं जाईल आणि मग आंदोलनात जर काही विषय वाढले तर इथलं प्रशासन, इथले स्थानिक नेते मंडळी ह्याला जबाबदार राहतील. धन्यवाद.
ते कला केंद्र आहे का असं? तिथं काय काय चालतं आणि कशा प्रकारे तिथं?
नाही, कला केंद्र फक्त आता नावाला राहिले. आता तिथं मोठे मोठे डीजे आलेत, ऑटोमॅटिक ब्लूटूथ कनेक्ट करून तिथं गाणे वाजवले जातात. कला दाखवायचं सोडून वेगळ्याच कला रात्रभर त्या ठिकाणी दाखवल्या जातात. आता कला केंद्र आता फक्त नावाला उरलंय आणि ह्याला पूर्ण खतपाणी जामखेडचं पोलीस प्रशासन घालतंय. आणि दर पाच सहा महिन्याला, असा तालुकाच नाही की तिथं पाच सहा महिन्याला गोळीबार होतो. जामखेडमध्ये कट्टे जर बघितले तर कमीत कमी एक हजार कट्टे जामखेड तालुक्यातल्या ह्या गुंडगिरी पोचणाऱ्या लोकांकडे या ठिकाणी कट्टे मिळतील. त्यामुळे दर दोन चार महिन्याला हे असे गुन्हे घडणार आहेत आणि कुठलीही पोलिसांचा या ठिकाणी वचक राहिलेला नाही. त्यामुळे त्यांनी तात्काळ कारवाई करून हे मटके, अवैध दारू, अवैध कला केंद्र ह्याला सीसीटीव्ही कुठेतरी बसले पाहिजे. जामखेडच्या सीओनी एक सीसीटीव्ही शहरात बसवलं नाही, ह्यांना पोलिसांना वाहन सुद्धा ट्रेस होणार नाही अशी परिस्थिती झालेली आहे. त्यामुळं हे रंगाबिल्ला मिळून सगळा मलिदा महिन्याच्या महिन्याला लादत आहेत आणि बाकीच्यांना बी पाकिट देऊन गार करत आहेत. ह्यांचा मस्त कार्यक्रम चाललाय. हे रंगाबिल्ला उचलल्याशिवाय जामखेड शहर त्या ठिकाणी शांत होणार नाही असं माझं जामखेडकर म्हणून मत आहे.
तर त्याचा दोस्त आदित्य बबन पोकळे हा त्याच्या जागेमध्ये साफसफाई करत होता, त्याची आई आणि तो. तर मग अज्ञान लोक पुलावरती गाडी उभा केली त्यांनी आणि ते मग तिथं लघवी करायला लागले. तर मग आदित्य बबन पोकळे म्हणाला की तुम्ही थोडं साईडला घेऊन गाडी साईडला घेऊन लघवी करा. तर त्या माणसं म्हणजे ते जास्त दारू पिलेले होते. मग त्यांनी त्याला म्हणले तू इकडे ये, म्हणले तू कोण आहे आम्हाला पाहायचंय. मग तो त्या जागेतून त्यांच्याकडे गेला. मग ते लोकांनी त्याला डायरेक्ट रिव्हॉल्वर दाखवली मग तो वरडला. वरडल्यानंतर त्याचे दोन तीन मित्र साईडला बसलेले होते, तर ते त्याला वाचवण्यासाठी तिथं आले. तर अज्ञान लोकांनी त्यांनी आता त्यांच्या कमरेची बंदूक, गावठी बंदूक काढली आणि त्यांच्यावरती दोन चार गोळ्या जाळण्याचा प्रयत्न केला, पण ते त्यांनी हुकवल्या आणि माझा मुलगा कुणाल पवार त्याच्या मांडीला गोळी लागली. तिथून नंतर मग आम्ही त्याला दवाखान्यामध्ये नेलं. मग ते दवाखान्यातून मग त्याला नगरला हलवण्यास सांगितलं होतं.